देव झाला तर काय झालं? जिजाबाईच्या पायाची धूळ चालली आपल्या बोटाने आणि पुन्हा तोंडात घालणार एवढ्या जिजाबाई म्हणले, अरे अरे अरे, काय करतो, काय करतो? ती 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 माती तोंडात जाईल ना रे. भगवंताने डोळ्यात पाणी आणून सांगितलं, जिजाबाई, मी फक्त तरसतो, व्याकुळ होतो, तळमळतो या माती करता. माझ्या कन्हैयाने जगातली कुठलीच माती खाल्ली नाही, फक्त भारत देशातली माती खाल्ली. एवढी पवित्र माती आहे. म्हणून ही माती माती नाही दादा, तर ही माती चंदन आहे. चंदन है इस देश की माटी, तपोभूमि हर गांव है, हर बाला देवी की प्रतिमा, बच्चा बच्चा राम है, बच्चा बच्चा राम है. ही माती सामान्य नाही, ही माती देवाने आपल्या.